नमस्कार, आज आपण शेपूची पातळ भाजी म्हणजे गरगट्टी, काही ठिकाणी याला गरगट्टी भाजी असं देखील म्हणतात. तर शेपू थोडा उग्र असतो, त्याच्यामुळे खायला कोणी मागत नाही. तर अशा पद्धतीने एकदा ही भाजी बनवून बघा, नेहमी तुम्ही अशाच पद्धतीने बनवाल आणि नक्कीच 2 चपाती जास्त खाल. तर आज आपण इथे शेपूची गरगट्टी म्हणजे पातळ भाजी बनवणार आहोत. तर अगदी अतिशय चविष्ट अशी ही भाजी तयार होते. तर इथे कढईमध्ये फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल गरम झाल्यानंतर आपण पाव चमचा जिऱ्याचा वापर करणार आहोत. जिरे छान तडतडल्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा बारीक चिरून घ्यायचा म्हणजे छान तळला जातो. तर इथे आता कांद्याचा रंग बदलेपर्यंत आपण कांदा परतवून घेणार आहोत. तर इथे कांदा परतवून झालेला आहे. तर इथे आपण एक कांदा घेतलेला, तर आपण इथे एक टोमॅटो घेणार आहोत. म्हणजे जेवढा कांदा तेवढाच आपण टोमॅटो घेणार आहोत, म्हणजे भाजीला छान चव अशी येते. तर इथे आता कांदा आणि टोमॅटो आपण एकजीव होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. अतिशय चविष्ट अशी ही भाजी तयार होते. नक्की रेसिपी बनवून बघा. तर इथे आता कांदा आणि टोमॅटो परतवून झालेला आहे आणि कांदा आणि टोमॅटो छान एकजीव झालेला आहे. तर इथे आता आपण मसाल्यांचा वापर करणार आहोत. तर इथे आपण आता पाव चमचा हिंगाचा वापर करणार आहोत. घरगुती लाल तिखट 1.5 चमचा. घरगुती लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. तर ह्या भाजीला आलं लसूण पेस्ट नक्की वापरा, छान चव येते. तर इथे आपण अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट वापरणार आहोत. तर इथे आता आपण मसाले परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि मसाले तेल सुटेपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. तर हे मसाले परतवताना बिलकुल गॅसची फ्लेम मोठी करू नका, स्लो गॅसवरच मसाले परतवून घ्यायचे आहेत, म्हणजे छान असं स्वाद येतो आणि टोमॅटो आणि कांदासुद्धा छान तळला जातो. तर इथे आता मसाल्याला तेल सुटेपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. तर इथे कांदा, टोमॅटो आणि मसाले परतवून झाल्यानंतर गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि अगदी 1 मिनिटभर आपण झाकण ठेवणार आहोत, म्हणजे छान मसाल्याला तेल सुटेल. तर इथे आता 1 मिनिट झालेला आहे आणि इथे मसाला छान आपला तयार झालेला आहे. तर इथे पाहू शकता साधारण तेल सुटलेलं आहे. तर इथे आता मसाला आपण परतवून घेणार आहोत. तर इथे आता हा मसाला परतवून झालेला आहे आणि आता 10 मिनिटांसाठी आपण मुगाची डाळ भिजवून घेतलेली आहे. तर इथे मी मूग डाळीचा वापर करणार आहे. इथे तुम्हाला जर चण्याची डाळ आवडत असेल तर तुम्ही चण्याच्या डाळीचा वापर करू शकता. तर इथे 10 ते 15 मिनिटं आपण मुगाची डाळ पाण्यामध्ये भिजवून ठेवलेली होती. तर इथे आता मुगाची डाळ आपण मसाल्यामध्ये परतवून घेणार आहोत. तर इथे आता मुगाची डाळ आपण मसाल्यामध्ये परतवून घेणार आहोत. इथे तुम्हाला जर कुकरचा वापर करायचा असेल तर तुम्ही कुकरचा वापर करू शकता. तर इथे आता मूग डाळ आपण मसाल्यामध्ये छान परतवून घेणार आहोत.
तर अगदी 1 मिनिटभर आपण मसाल्यामध्ये मुगाची डाळ परतवून झालेली आहे आणि आता डाळ शिजण्यासाठी आपण पाण्याचा वापर करणार आहोत. तर इथे आपण गरम पाण्याचा वापर करायचा आहे, म्हणजे छान तर्रीदार अशी भाजी तयार होते. तर डाळ शिजण्यापुरतं आपण इथे पाण्याचा वापर करणार आहोत. आणि आता डाळ व्यवस्थित अशी ढवळून घ्यायची आहे आणि झाकण ठेवून आपण डाळ व्यवस्थित अशी शिजवून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता गरम पाण्याचा वापर केल्यामुळे छान तर्रीदार अशी भाजी म्हणजे वर तर्री आलेली आहे. तर इथे आता आपण झाकण ठेवून डाळ व्यवस्थित अशी शिजवून घेणार आहोत. तर इथे 5 ते 7 मिनिट आपण भाजी व्यवस्थित म्हणजे डाळ व्यवस्थित अशी शिजवून झालेली आहे. इथे भाजीवर झाकण ठेवल्यानंतर 1 ते 2 वेळा भाजीवरील झाकण काढून भाजी व्यवस्थित अशी ढवळून घेतलेली आहे. तर इथे आता डाळ व्यवस्थित अशी शिजलेली आहे. इथे तुम्ही डाळ शिजवताना शेपूच्या भाजीचा वापर केला तरीसुद्धा चालेल. मला डाळ जास्त शिजलेली आवडते म्हणून मी इथे डाळ पूर्ण शिजवून घेतली आणि त्यानंतर इथे मी शेपूच्या भाजीचा वापर करणार आहे. तर इथे आता बारीक असं शेपू आपण चिरून घेतलेला आहे आणि आता आपण डाळीमध्ये मिक्स करून घेणार आहोत. एकदा अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा, अतिशय चविष्ट अशी ही भाजी तयार होते. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल. तर इथे थोडंसं डाळीचं प्रमाण जास्त ठेवायचं आणि शेपूच्या भाजीचं प्रमाण थोडं कमी ठेवायचं, म्हणजे भाजीला चव छान येते. तर इथे आता डाळीमध्ये आपण शेपू बारीक चिरून घेतलेला आहे, तो मिक्स करून झालेला आहे. व्यवस्थित अशी शेपूची भाजी आपण डाळीमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तर इथे तुम्हाला जर पाणी कमी वाटत असेल तर तुम्ही थोडंसं पाण्याचा वापर करायचा आहे. आणि इथे आता आपण झाकण ठेवून स्लो गॅसवर आपण 5 ते 7 मिनिट भाजी व्यवस्थित अशी शिजवून घेणार आहोत. तर अगदी वाफेवर छान भाजी शिजली जाते. तर इथे आता 5 ते 7 मिनिट झालेली आहेत आणि आता आपण झाकण काढून पाहूया. तर इथे पाहू शकता छान अशी भाजी तयार झालेली आहे. तर इथे आता भाजी आपण व्यवस्थित अशी मिक्स करून घेणार आहोत, म्हणजे एकजीव होईल डाळ आणि भाजी अशा पद्धतीने आपण व्यवस्थित अशी मिक्स करून घेणार आहोत. अतिशय चविष्ट अशी ही भाजी तयार होते. नक्की रेसिपी बनवून बघा. तर ही भाजी तुम्ही अगदी कुकरमध्ये सुद्धा बनवू शकता. इथे मी कढईमध्ये बनवलेली आहे. तर इथे आपली ही भाजी छान तयार झालेली आहे. आता आपण इथे मिठाचा वापर करणार आहोत, चवीनुसार मीठ. तर न खाणारेसुद्धा आवडीने खातील आणि नेहमी अशाच पद्धतीने बनवाल अशी ही भाजी तयार होते. नक्की रेसिपी बनवून बघा. तर इथे आता आपण चवीनुसार मिठाचा वापर केलेला आहे. भाजी व्यवस्थित अशी ढवळून घेणार आहोत आणि एक उकळ येऊ द्यायची आहे. तर इथे छान अशी आपली ही शेपूची गरगट्टी भाजी तयार झालेली आहे. नक्की रेसिपी बनवून बघा. अगदी चपातीबरोबर भाताबरोबरसुद्धा अतिशय चविष्ट अशी भाजी लागते. तर इथे आपली ही शेपूची पातळ भाजी तयार झालेली आहे. गॅस बंद करायचा आहे आणि एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर इथे आता गॅस बंद करायचा आहे. तर आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.